महाराष्ट्रामध्ये अवकाळी पावसाचा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केला आहे. या अंदाजामध्ये राज्यात नेमकं कोणकोणत्या ठिकाणी अवकाळी पाऊस होईल ही माहिती आपण सविस्तरपणे व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. राज्यात पुढचे 4 ते 5 दिवस वादळी वारे वाहतील आणि विजासह अवकाळी पावसाचा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केला. काही ठिकाणी गारपिटीचा अंदाज देखील व्यक्त करण्यात आला आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा तसेच विदर्भातही ढगाळलेलं वातावरण असून पुढचे 4 ते 5 दिवस अवकाळी पावसाची शक्यता आहे. या दरम्यान वादळी वारे, विजा तसेच काही भागात गारपिटीचा तडाखा बसू शकतो, अशी माहिती हवामान विभागाने दिली. दिनांक 31 मार्च रोजी अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह हलका पाऊस झाला. तसेच काही ठिकाणी जोरदार वारे आणि विजाच्या कडकडाटीसह पाऊस पडला. आजही सकाळपासून ढगाळलेलं वातावरण आपल्याला देखील दिसतच आहे आणि गरमीत देखील वाढ देखील झालेली आहे. आजही नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि रायगड या जिल्ह्यात वादळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच जालना, बीड, सोलापूर, धुळे, नंदुरबार आणि जळगावात ढगाळ वातावरण आणि तुरळक ठिकाणी हलक्या सरींची अंदाज हवामान खात्याने व्यक्त केला आहे. हवामान विभागाने पुढचे 4 दिवस अवकाळी पावसाचा अंदाज वर्तवलेला असून मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र तसेच कोकणात अवकाळी पाऊस आणि गारपिटीचा अंदाज व्यक्त केला आहे. अचानकपणे वातावरणात बदल झाला तर नवीन व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नवीन अपडेट दिलं जाईल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व तुमच्या इतर शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.